नमस्कार, मी श्री अभिजित आरसिध्द गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल रुपये 200 रुपयामध्ये. तसेच मुला मुलींचे गुण मिलन हे 100 रुपयामध्ये करून दिले जाईल. चला तर मकर लग्न मार्च 2024 कसे असेल यांच्यासाठी आज आपण पाहणार आहोत. 1 मार्च ते 5 मार्च या दरम्यान नवीन जॉब लागण्याची संधी आहे, तसेच प्रमोशन मिळण्याचा योग्य कालावधी आहे. 6 मार्च ते 10 मार्च आरोग्याची काळजी घेणे. 11 मार्च ते 15 मार्च या दरम्यान मित्रांपासून सावधान राहणे. 16 मार्च ते 20 मार्च या दरम्यान स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना यश मिळेल. 21 मार्च ते 25 मार्च हा कालावधी विवाहासाठी योग्य कालावधी आहे. 26 मार्च ते 31 मार्च संततीसाठी तसेच IVF ट्रीटमेंटसाठी योग्य कालावधी आहे व शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी योग्य कालावधी आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. 1 मार्च ते 5 मार्च या दरम्यान तुम्ही पंचमुखी रुद्राक्षाची माळ गळ्यात घालू शकता किंवा तुम्ही रुद्राक्षाचं ब्रेसलेट हातामध्ये घालू शकता. 6 मार्च ते 10 मार्च या दरम्यान तुम्ही गायीला हिरवा चारा खायला घालणे. 21 मार्च ते 25 मार्च या दरम्यान तुम्ही गणपती मंदिरात जाऊन दर्शन घेणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.